सह्याद्रीच्या कड्यांपासून ते कोकणच्या किनाऱ्यांपर्यंत कष्ट, संस्कृती आणि स्वाभिमानाने भरलेला हा आपला Maharashtra. इतिहास आमचं बळ आहे आणि भविष्य घडवणं आमचं कर्तव्य. ही माती केवळ जन्माची नाही, ती जबाबदारीची आहे. आज Maharashtra दिनाच्या दिवशी स्वतःला एकदा विचारूया.
इंग्रजी बोलण्यात रुबाब वाटतो, पण मराठीची प्रतिष्ठा राखायला कचरत असतो.
मोठ्या पगाराची सुखी नोकरी करण्याचं स्वप्न बघतो, पण आपल्याच मातीत आपण काहीतरी उद्योग सुरू करायला हवा या मूलभूत गरजेला बगल देतो.
छत्रपती शिवरायांचा जय जयकार करतो, पण त्यांच्यासारखं स्वराज्यासाठी लढायला विसरलो आहोत.
स्वराज्य स्वराज्य म्हणजे काय आहे? स्वराज्य हा फक्त इतिहास नाहीये. महाराजांनी, त्यांच्या मावळ्यांनी आपल्या लोकांसाठी, जनतेसाठी, आपल्या जन्मभूमीसाठी जे काही केलं, त्या सगळ्याचं भान कुठेतरी असायला हवं आणि त्या सगळ्याचं अनुकरण करणं हे खूप गरजेचं आहे. ते सगळं आपल्या रोजच्या आयुष्यातही दिसायला हवं.
तरुण पिढी आणि सोशल मीडिया, व्हायरल व्हायचं वेड आहे, पण आपली विचारधारा फॉरवर्ड करायला कुणी पुढे येत नाही.
परदेशी ब्रँड्स आकर्षक वाटतात, पण घरच्या marathi उद्योजकांना पाठिंबा द्यायला विसरतो.
इन्फ्लुएन्सरचं नाव लक्षात आहे, पण आपल्या मातीतल्या महान लोकांची साधी नावं पण आपण विसरतो.
आजचा दिवस हा कामगारांचाही आहे. तुम्ही कधी विचार केलात का? आपलं घर, ऑफिस, रस्ते ह्या सगळ्यांच्या मागे कोणाच्या तरी रात्रंदिवसाचं श्रम आहे.
हे कामगार म्हणजे फक्त कष्ट करणारे हात नाही, हे कामगार आपल्या प्रगतीचा पाया आहे. त्या हातांनी घाम गाळलाय म्हणूनच आपण गगनचुंबी स्वप्न पाहू शकतो.
त्यांचे मोल हे फक्त एका दिवसापुरतं नसावं, तर ते आपल्या रोजच्या जीवनामध्ये असावं.
मराठवाडा, कोकण, विदर्भ, पश्चिम Maharashtra या सगळ्यांनी मिळून बनलेला आपला Maharashtra. कष्टकरी, शेतकरी, उद्योजक, इंजिनियर, डॉक्टर आणि हो, आपल्या घरात काम करणाऱ्या मावशासुद्धा, ह्या सगळ्यांनी मिळून बनलेला आपला Maharashtra.
आजच्या दिवशी स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा. मी Maharashtra चं नाव मोठं करायला आणि समाजात सकारात्मक बदल घडवायला जाणीवपूर्वक काय करत आहे?
हे केवळ एक राज्य नाही, हे आपलं अस्तित्व आहे. ही आहे जिद्द, बुद्धी, श्रम यांची एक प्रेरणादायी कहाणी. कारण आपण फक्त Maharashtra त राहत नाही, Maharashtra आपल्यात राहतो.
चला, आपला Maharashtra परत घडवूया.
जय Maharashtra.